नमस्कार मैत्रिणींनो, खूप सारं स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या लाडक्या मैत्रिणींना सगळ्यांना गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. चला आज आपण टिफिनसाठीची रेसिपी बनवत आहोत, झटपट होणारी आणि तेवढीच टेस्टी पण. हिवाळ्यामध्ये ही भाजी जेवणाच्या ताटामध्ये दररोज ठेवायची मैत्रिणींनो, खूप टेस्टी लागते. आणि ही भाजी म्हणजे कसं सीझननुसारच ह्या भाज्या मिळतात, त्याच्यामुळे सीझन असेल आणि गरमी म्हणजे ही भाजी गरम आहे, त्याच्यामुळे हिवाळ्यामध्ये नक्कीच आवर्जून दररोज दररोज ताटाच्या जेवणामध्ये ठेवा, नक्कीच खा दररोज. खूप असा शरीराला या भाजीचा फायदा आहे. चला रेसिपीला आपण सुरुवात करूया. कढई ठेवून घेतलेली, तेल टाकलेले, तेल मस्त असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि भाजीमध्ये आपल्याला लसूण ठेचून टाकायचा आहे. 7 ते 8 पाकळ्या घेतलेल्या आहेत मी. लसूण मस्त ठेचून घेतलेला आहे. तेलामध्ये थोडासा ब्राऊन करून घ्यायचा, करपवायचा नाही, ब्राऊन करायचा. नंतर 3 कांदे घेतलेले आहेत, मस्त असे कांदा छान बारीक चिरून घेतलेला आहे. हिरवी मिरची पण चिरून घेतलेली बारीक. कांदा आणि हिरवी मिरची मस्त तेलामध्ये परतून घ्यायची. मीठ पण मी टाकून घेतलेलं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून गावातून बघतात प्लीज मला एक कॉमेंट करत जा, म्हणजे मला तुम्हाला thank you बोलता येईल मैत्रिणींनो. म्हणजे खूप छान असा सपोर्ट करताय, माझे व्हिडिओ पण बघताय, लाईक करताय पण कमेंट्स करत नाही तुम्ही. तर तुम्हाला माझ्या टिफिनच्या कोणत्या रेसिपी बघायला आवडतील? मी माझ्या सकाळची खूप घाई असते, त्याच्यामुळे आपण सकाळच्या घाईमध्ये झटपट होणाऱ्या आणि वेळ न लागता आपल्याला अशा रेसिपीज आपण निवडतो, कारण सकाळच्या टिफिनची खूप घाई असते. तर आज मी गावावरून मस्त अशी हिरवीगार गावठी मेथीची भाजी आणलेली, गावावरून आणलेली मैत्रिणी ही. तर आज मी मेथीची भाजी बनवत आहे. कांदा छानसा परतून झालेला आहे, थोडासा कांदा ब्राऊन करायचा आहे. मेथीची भाजी स्वच्छ धुवून पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आपल्याला. त्यानंतर बारीक चिरून घ्यायची. कोणी कोणी बारीक निवडली ना तर नाही चिरायची मैत्रिणी, आणि थोडी आपण मोठी निवडतो म्हणजे कोवळी असेल तर आपण दांडे पण घेतो. तर छानशी बारीक चिरून घ्यायची. मी मेथीची भाजी मस्त चाकूने बारीक चिरून घेतलेली आहे. आता कांद्यावर आपल्याला मिनिटभर परतून घ्यायची आहे, म्हणजे जे पाणी असेल ते सुकून घ्यायचं आपल्याला. नंतर याच्यावरती आम्ही शेंगदाण्याचा कूट वापरतो मैत्रिणी. आमच्याकडे शेंगदाणे पिकतात. कोणी कोणी कसं मुगाची डाळ पण टाकतं, ती पण छान लागते, किंवा ओल्या खोबऱ्याचा केश टाकतात. कोकणामध्ये म्हणजे जिकडे जे पिकलं जातं ते वापरलं जातं मैत्रिणींनो. तर आमच्याकडे नाशिक, कोल्हापूर ह्या साईडला म्हणजे शेंगदाण्याचा जास्त वापर होतो. तर मस्त शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे, साल काढून घ्यायची आणि मिक्सरला थोडेसे जाडसर वाटायचे, खूप पावडर करायची नाही, जाडसर आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची आहे. आता भाजी मी सगळी टाकून झालेली आहे. कांदा आणि मिरचीमध्ये मस्त तेलावरती भाजी परतून घ्यायची अगोदर आपल्याला, आणि नंतर मी शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. खूप छान लागते मैत्रिणी ही भाजी. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, डाळ भात बनवला, गरम गरम मेथीची भाजी, पापड लोणचं तसंही बनवू शकता तुम्ही.
आणि ही भाजी आमच्याकडे खूप प्रमाणात, नाशिककर म्हटले की मेथीची भाजी कोणाला नाही आवडत असा येतच नाही ना. आमच्याकडे मेथीची भाजी खूप अशी प्रसिद्ध असे. आता हिवाळ्यामध्ये तुम्ही पूर्ण मळेच्या मळे असे मेथीची भाजी असते आणि खूप छान दिसते दिसायला पण. आणि खूप वेगवेगळे असे प्रकार वड्या बनवल्या जातात, मेथीची भाजीचा ठेचा पण बनवला जातो. नक्की मी तुमच्याबरोबर शेअर करेल मैत्रिणींनो. तर आता कूट टाकल्यानंतर बिलकुल आणि मेथीच्या भाजीचा आपण ज्या पालेभाज्या बनवतो ना मैत्रिणींनो, त्याचा बिलकुल कलर बदलला नाही पाहिजे. काळपट मेथीची म्हणजे कोणती पालेभाजी असू दे, त्याच्यामध्ये सिक्रेट असतं. आता ही माझी बघा मेथीची भाजी मी बनवली ना, बिलकुलही कलर बदललेला नाही. हिरवीच्या हिरवी मेथीची भाजी दिसली पाहिजे. कोणती पण पालेभाजी असू दे, काळपट दिसली तर ती बरोबर दिसत नाही आणि खायला पण वेगळी लागते खूप. अशी पालेभाज्या झाकण ठेवून शिजवायच्या नाही, तर न झाकण ठेवता नाही तर पाणी सुटतं भाजीला. तर मैत्रिणींनो, इथे आज माझी अशी अशी टिफिनची भाजी होती. कशी वाटली ही रेसिपी तुम्हाला माझ्या मेथीची भाजीची, नक्कीच कॉमेंट करायला प्लीज मैत्रिणींनो विसरू नका. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन मैत्रिणी असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.